थोडीशी ही भीती आहेच, कारण ही माझी पहिली मुंबईतली बारी आहे, त्याच्यामुळे तुमच्यातलाच एक म्हणून सुरुवातीला मला सांभाळून घ्या. हळूहळू सगळा आपण तुमच्या मनासारखा शंभर टक्के करण्याचा प्रयत्न आम्ही करणार. म प ध नि ध प म प ध प म सा रे सा सा म म प म प ध नि ध प म प ध प म सा रे सा. आ म प ध नि सा सा नि ध प म प म प म प ध प म सा रे सा. ऐसे सुख कोठे आहे,
ऐसे सुख कोठे आहे,
ऐसे सुख कोठे आहे,
ऐसे सुख कोठे आहे.
भजन सांडोनी करसी काय,
भजन सांडोनी करसी काय,
भजन सांडोनी करसी काय,
भजन सांडोनी करसी काय.
सांडोनी भजनाच्या प्रेमा,
सांडोनी भजनाच्या प्रेमा,
सांडोनी भजनाच्या प्रेमा,
सांडोनी भजनाच्या प्रेमा.
मुक्ती मागसी अधमा,
मुक्ती मागसी अधमा,
मुक्ती मागसी अधमा.
मुक्ती मागसी अधमा.
सांडोनिया संत संग,
सांडोनिया संत संग,
सांडोनिया संत संग,
सांडोनिया संत संग,
काय मुक्ती ते अभंग,
काय मुक्ती ते अभंग,
काय मुक्ती ते अभंग,
काय मुक्ती ते अभंग,
एका जनार्दनी मुक्ती,
एका जनार्दनी मुक्ती,
एका जनार्दनी मुक्ती,
एका जनार्दनी मुक्ती,
भजन केलिया दासी होती,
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 भजन केलिया दासी होती।
भजन केलिया दासी होती।
हरिमना पुंडलिका वरदे श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर विघ्नहर्ता वक्रतुंड श्री गणपती गजानन अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीदेव लिंगेश्वर श्रीदेव रामेश्वर श्रीदेव कुणकेश्वर श्रीदेव काळभैरव आई भराडी आई सातेरी आई गोटनादेवी आई शांतादुर्गा रंगदेवता बजरंग सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य भगवान लोकळे।
धन्यवाद. फक्त तुमच्या टाळ्यांचं टॉनिक आमका येऊन दे. अरे आमचे ज्येष्ठ गुरुबंधू चंद्रकांत बुवा जाधव आले, त्यांनी इथे खुर्चीचा मान राखायचा आहे. बुवा इकडे या, पुढे नको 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 नको. या त्यांचा मोठेपणा. आज मला सार्थ अभिमान वाटतो. म्हणजे सांगण्यासारखी एक गोष्ट अशी आहे की आमचे मित्र सन्माननीय तुषार नलावडे यांच्याकडून आमच्या भजना भजनाची जी सुरुवात झाली त्याच्यासाठी हे बहुमूल्य असं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सांगण्याचं तात्पर्य काय, जरी मी कुडाळ टाकले असले ना तरी कुडाळसून एकटो दिल्या. बुवा लोकलच, बुवांचा होम पिजा, पण माका अभिमान ह्योच वाटता की आज जी मी पेटी वापरतोय ते माझे गुरुवर्य भजन सम्राट भगवान बुवा लोकरे यांची पेटी वापरतोय. त्यांचे वाचपी आणि त्यांचेच कोरस आम्ही आयुष्यात ह्याच कमवला. आणि आमच्या गुरुंनी ह्याच सांगितला, भजना कमी केलं तरी चाला पण ती चांगली कर. जेवढा आमका गुरुंनी शिकवलं ते सादर करण्याचा मनापासून प्रयत्न करतो. सुरुवातीला एक भजन घेऊया. बुवांका बोलणार मी पण मध्ये बोलणार नाही, कारण सध्या वातावरण टाईट भरपूर झाला भजनात. घेऊया हळूहळू बुवांका पण घेऊया. नमस्कार. रे ग म ग रे सा नि सा ध नि आ आ आ जय जय राम जय जय राम जय जय राम जय राम राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम. म सा नि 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 नि.
ग म ध नि सा ग म ध नि सा. राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम. द द द भ भ भ. जय जय राम, जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम, जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम. रे ग म ग रे सा नि सा रे सा नि ध म ध नि ध म ग रे ग म ग रे सा नि सा सा नि सा रे ग म ग रे म ग रे ग म ध नि ध नि सा ध नि सा रे ग म ग रे सा म ग रे ग रे सा नि सा नि ध म ध म ग रे ग रे सा नि सा सा रे ग रे ग म ग म ध म ध नि ध नि रे सा ध नि रे सा सा रे ग रे ग म ग म ध म ध नि ध नि रे सा ध नि रे सा सा रे ग रे ग म ग म ग म ध नि ध नि रे सा ध नि रे सा. जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम, जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम. रे ग म ग रे सा नि सा रे सा नि ध म ध रे ग म ग रे ग रे ग म ध नि सा रे ग म ग रे सा रे सा रे ग म ग म ध म ध नि ध नि रे सा ध नि रे सा. जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम, जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम.
राम कृष्ण हरी जय जय हरी जय जय राम. राम कृष्ण हरी जय जय हरी जय जय राम. राम कृष्ण हरी जय जय हरी जय जय राम. जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम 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 राम. राम कृष्ण हरी जय जय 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 राम. राम राम जय जय राम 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 जय जय राम राम कृष्ण हरी. राम राम जय जय राम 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 जय जय राम राम कृष्ण हरी. राम राम जय जय राम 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 जय जय राम राम कृष्ण हरी. राम राम जय जय राम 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 जय जय राम राम कृष्ण हरी. राम राम जय जय राम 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 जय जय राम हरी. आ, आ, नि सा ध नि सा ध नि सा रे ग रे म ग रे ध म ग रे रे ग म ग रे सा नि सा ध नि सा ध नि सा ध नि सा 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 रे ग म ध नि सा नि ग म ग रे ग रे म ग रे रे सा नि सा ध नि सा. आ आ राम राम जय जय राम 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 जय जय राम राम कृष्ण हरी राम राम जय जय राम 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 जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम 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 कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम.
धन्यवाद. पवार बोनी चिठ्ठी दिली आहे. आपण सर्व अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ रजिस्टर महाराष्ट्र राज्य च्या माध्यमातून भजन संप्रदायाच्या इतिहासात प्रथमच अखिल भारतीय भजन संमेलन दोन हजार पंचवीस हे आयोजन कर-, आयोजन करण्यात आलेले आहे. तरी आपण सर्वांनी भजनी बुवा, पखवाजवादक, तबलावादक तसेच कोरस मंडळी व सर्व भजन रसिक मायबाप यांनी मोठ्या संख्येने या संमेलनात उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. अध्यक्ष गुरुवर्य भगवान बुवा लोकरे आणि सचिव गुरुवर्य बुवा प्रमोदजी हरियाण. अठरा तारीख आणि एकोणीस तारीख जानेवारीची हे संमेलन होणार आहे. तरी सर्वांनी तिथे जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून त्या कार्यक्रमाची, त्या संमेलनाची शोभा वाढवावी हीच विनंती. सन्माननीय योगेश कुडतरकर बुवा यांच्याकडून शंभर रुपयाचे पारितोषिक आले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच आमचे लाडके गुरुबंधू सन्माननीय भजन सम्राट संजयजी पवार यांनी माझ्यासाठी पाचशे रुपये, तसेच आज जे मला कोरसला बसलेले आहेत त्यांच्यासाठी पाचशे रुपये आणि आमच्या दोन्ही वादकांसाठी पाचशे रुपये, अडीचशे अडीचशे रुपये असं बक्षीस दिलेलं आहे. स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आज कोरसला मोठे होत. तसेच श्री बबन मरगज बुवा पांगरड यांच्याकडून उत्कृष्ट पकवाजी, ज्यांचं आपल्या कोकणात चांगलं नाव आहे, नाही नाव सगळ्यांचंच असतात, त्याच्यात दोन प्रकार असतात नावात, ते घ्यावे हळूहळू. आता हे चांगलं की वाईट हे आपण हळूहळू बघूया, एकदम मुळात हात घालायचो नाही. त्याच्यामुळे आमचे पकवाजोदक विजयजी सावंत यांच्यासाठी हे पारितोषिक आलेलं आहे. मी बोलणार पण सुरुवातीक बोलणार नाही, कारण तुम्ही आता सगळे जे जमलात ना त्यांच्या डोक्यात फक्त एकच चाललेला, ते बघा दाणे टाकून कसे कोंबडे झुजवतात, तो ह्यो प्रकार आहे. पण एवढ्या झुज लागणार नाही, कारण बिचारी गरीब गाय दिसता हो बाजू. हा आधी त्याचा काय किती हमारता आणि किती काय करता या बघतलय. त्याच्या मनात तू आता काय करू जातो तो तू ठरव. बाजूक बसलेल्या त्यांना विचार, ते एक एक सांगतले तुका. त्यांचे म्हणजे मस्करी केली त्यांना चलता म्हणा, नाही तर काही बुवांका मस्करी चालणार नाही. पण हे आपले बीजेपी सर सगळ्यांचे सर म्हणून आपलं आम्ही बोलतो बिनधास्त. रूपाचा अभंग सादर करतो. मी बोलणार पण आता बोलणार नाही खरोखर. तुम्ही शेवटपर्यंत थांबा. तुमका जर आज हे बघा म्हणजे काय बॅनरच भारी लावले नाही, काय सुधारतोय भजनाचा रंग. मग आता ह्या रंगामध्ये आम्ही रंग उधळायचे की काय करायचा या आमच्यावर पण थोडंसं बंधन आहे. आणि त्याचप्रमाणे टायमिंगचं बंधन दोन्ही बुवांना दिलेलं आहे. पस्तीस मिनिटामध्ये माझी बारी संपलीच पाहिजे. जर मी आता बोलत राहिलो तर शंभर टक्के टायमिंग क्रॉस होणार. त्याच्यामुळे थोडक्यात आवर्ता घेतोय रूपाचा अभंग, कारण माझ्याकडे फक्त रवले पाच ते सहा मिनिटं, त्याच्यात माझं रूपाचा अभंग मी आवरतोय आणि गुलामाकडे सुपूर्त करतोय. मग बघूया आपण पुढच्या एकदा. आ रूप पाहता पाहता रूप पाहता रूप पाहता रूप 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 पाहता रूप पाहता पाहता लोचनी पाहता पाहता लोचनी रूप पाहता पाहता लोचनी लोचनी रूप पाहता पाहता लोचनी पाहता पाहता लोचनी रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, साजनी हो सुख झाले साजनी तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी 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 जोडी. आ ग म ग ग म ग रे रे प म ग म प नि सा रे ग ग रे सा ग रे सा नि सा नि ध प म प ग ग रे सा ग रे सा नि ग म प ग म ग प प नि सा रे सा सा नि ध प म प ग रे सा रे सा प म ग म प नि सा सा नि ध प म प ग रे सा रे सा प म ग म प नि सा सा नि ध प म प ग रे सा रे सा प म ग म प नि सा सा सा. बहुत सुकृताची जोड म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा बरवा बरवा. सर्व सुख आगर सर्व सुखाचे आधार, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आधार रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आधार रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाबा रखुमादेवीवर, तो विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. धन्यवाद धन्यवाद.